हां, कर चालू.
हॅलो, कोणाचा फोन आला आणि? हॅलो.
हॅलो.
हां.
हा, आम्हाला जरा फिरायला जायचं होतं हो.
कुणीड हो?
उन्हाळ्याचे दिवस आहेत, जरा थंड हवे ठिकाणी फिरायला जायचं आहे.
कुणीड जायचं आहे तुम्हाला?
लोणावळा, खंडाळा, कोल्हापूरचा पन्हाळा, बेंगलोर, गोवा आणि काश्मीरला.
बरं, गाडी पाहिजे का?
हो, गाडी पाहिजे आम्हाला.
कोणची गाडी पाहिजे तुम्हाला?
आम्हाला तीन चाकी डमडम पाहिजे हो.
तीन चाकी डमडम का? चार चाकी नाही की?
नाही, चार चाकीन परवडत नाही आम्हाला.
का हो?
अ, ट- कुठे बी कुठल्या टोलवरनं फ्री जाते ना तीन चाकी डमडम.
बरं, ह्यासाठी तीन चाकीच पाहिजे का?
हो हो, तीन चाकीच पाहिजे आम्हाला.
किती माणसं आहे तुमचे?
एक पंधरा माणसं आहे ती.
तुम्हाला कुणीकडे जायचं आहे?
लोणावळा, खंडाळा, कोल्हापूरचा पन्हाळा, बेंगलोर, गोवा आणि काश्मीरला.
बर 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 बर. किती दिवसाची ट्रिप आहे तुमची?
अ, पंधरा दिवसाची आहे बघा.
पंधरा दिवसाची का?
हां.
तुम्हाला भाडं परवडेल का?
भाडं परवडायचं आहे म्हणून तर काय हे केलं आहे हो.
अहो, त्याचं दिवसाला पाच हजार रुपये होईल.
अहो, असू द्या की पाच हजार. असं गाडीत आमचं आम्ही प्रवास रोज पाचशे किलोमीटर करणार आहे.
कोणी कोणीकडे जाणार आहे तुम्ही?
अहो, तुम्हाला किती वेळा सांगायचं राव? सांगितलं ना एकदा तुम्हाला.
मग अहो, जायला नेमकं कुठे?
लोणावळा, खंडाळा, कोल्हापूरचा पन्हाळा, बेंगलोर, गोवा आणि काश्मीरला. आता पुन्हा विचारायचं नाही बघा, सांगतो तुम्हाला. हा, आम्हाला डमडम पाहिजे, डमडम पुरतं बोला, पुढचं लय बोलू नका तुम्ही.
बर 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 बर, तीन चाकी पाहिजे काय?
हां.
किती लोक आहे तुमचे?
पंधरा लोक आहे ते.
पंधरा लोक.
पंधरा लोकांची सगळी व्यवस्था पाहिजे, गाद्या बिद्या बसले पाहिजे, झोपून निवांत गेली पाहिजे, निवांत आली पाहिजे ते.
बर बर बर. गाद्याही टाकू सगळी, काय एसी हे सगळी सोय आहे त्यात.
हां.
एसीची काय अडचण नाही.
हां.
तुम्हाला जायचं नेमकं कुठं?
आयला तुम्हाला सांगितलं कळत नाही एकदा हो, पुन्हा तीनदा तीनदा काय लावलाय तुम्ही सारखं? कुठं कुठं जायचं कुठं डमडम आम्हाला भाड्याने दे, आम्ही जाऊ दे कुठं मसनात जाऊ दे.
अहो, भाड्याने द्यायला पण तसं ड्रायव्हरला आमच्या सांगायला लागतं हो आधी.
बरं सांगतो, ठीक आहे. आता पुन्हा एकदा सांगतो, पुन्हा विचारू नका बा. लोणावळा, खंडाळा, कोल्हापूर, पन्हाळा, बेंगलोर आणि गोवा आणि काश्मीरला.
बर, इकडे जाणार.
हां, आणि पुन्हा विचारायचं नाही सांगतो मला आता.
किती लोक आहे ते?
लोक पंधरा येते.
त्यांची यादी जरा पाठवतो आमच्याकडे.
यादी पाठवतो की नाव.
बर बर बर. आणि त्यांचं दाखलंही पाहिजे आपल्याला बरं का.
दाखलं कशाचं कसलं दाखलं हो?
ग्रामपंचायतमधनं काढून घ्या की.
बरं, घेतो घेतो. हां, घेतो घेतो, काढून देतो.
हां हां, पंधरा लोकांचं दाखलं काढून घ्या चला ग्रामपंचायतमधून.
हां. हां, घेतो घेतो घेतो. हां, पुढं बोला.
पुढं त्यांचं फोटो,
हां हां.
दाखलं कसलं पाहिजे का माहीत झालं का?
बरं.
ग्रामपंचायतमधलं दाखलं, ती दाखलं आपल्याला पाहिजे.
हां. बरं.
आणि तुम्ही कुणीकडे जाणार आहे?
कुठं जायचं आहे? अहो, तुम्हाला किती वेळा सांगायचं? तुम्हाला सा- एकदा सांगितलं ना तुम्हाला, लोणावळा, खंडाळा, कोल्हापूर, पन्हाळा, बेंगलोर, गोवा आणि काश्मीरला जायचं आहे आम्हाला. पुन्हा पुन्हा तीनदा तीनदा काय विचारता तुम्ही हो?
अहो, तसं म्हणजे आमच्या गाडीचं कसं आहे माहिती आहे का, इथनं आता पंपावर गेली तर आधी बुकिंग करायला लागते आमची गाडी, जे आम्हाला पेट्रोल पाहिजे.
हां. अहो, ते तुमचं काय संबंध आहे? भाडं टाकतो, भाडं आम्ही देणार, आम्ही आमचं आम्ही तेल टाकतो ना, तुम्हाला काय करायचं ना? काय असेल ते पुन्हा भाड्यात वजा करून घ्या.
बरं, असू द्या की, पण ते सांगायला लागतंय त्यांचं हे द्या, त्यांचं दाखलं ते.
दाखला हो का तुम्हाला? इकडे बघा, आधार कार्ड, अं, तुमचं दाखला कसलं म्हणताय आणि फोटो कसलं म्हणताय ते सांगा तेवढं मला. आधार कार्ड देतो तुम्हाला.
अहो दाखलं तुम्हाला जायचं नेमकं कुठे त्या हिशोबात दाखलं काढायला.
अजून पुन्हा तीनदा फिरून तेच म्हणताय की जायचं कुठं काय करायचं. तुम्हाला एकदा सांगितलं कळतं का नाही? नाही डमडम पेटवून टाकेन बघा तुमचं, सांगतो तुम्हाला.
अहो डमडम पेटवाय असं कसं बोलता हो तुम्ही?
मग का काय विचारताय तीन तीनदा कुठं जायचं कुठं जायचं?
मग तुम मग तुम्ही जाणार कसे डमडम पेटवले ना?
अहो, मा- आमचा आम्ही बघतो, आम्ही दुसरं बघतो. आम्हाला काय तुमचं एकट्याचं डमडम आहे का?
असं कसं त्यांचं ते मूर्तिकृत दाखलं.
मूर्तीचं दाखलं तुमच्या बाण असतं का ठेवलेलं का?
हा पंधरा जणांचं. होय, आणि पंधरा जणांचं फोटो
बर, प- ब- न- हे फोटो दिलं तुम्हाला. हा.
फोटो असं पाहिजे आपल्याला, बितडा चिटकावून बसवलेलं, नामा ओढून टोपी घातलेला.
कसलं भितडा चिटकावून म्हणजे? अहो येड्या भोकाच आहे का ते? मेल्यावर फोटो असते तर तसलं.
अहो ते फोटोच मोहर जावं लागतं पोलीस स्टेशनला.
कशाला प- पोलिसांना काय दाखवायचं?
मग तुम्ही फिरायला जाणार?
अहो फिरायला म्हणजे जिवंत जायचं आणि जिवंत माघारी यायचं आहे आम्हाला.
मग असं का आम्हाला सांगायचं तुम्ही?
मग तुम्ही काय ऐकताय मग?
आणि तुम्हाला जायचं नेमकं कुठे?
आता तुझं तोंड फोडेल मग सांग तुला बरं का. फडा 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 चपल्या ना हानी तुला.
अहो अहो झालं नेमकं काय ते कळू दे आम्हाला.
कुठं कुठं जायचं ना काय विचारताय तुम्ही? आम्ही जाऊ द्या कुठं तर.
मग जाणार आहे कुठे ही विचारा पाहिजे ना.
गोवा, बेंगलोर, काश्मीर, कोल्हापूर, पन्हाळा सगळं सगळीकडे जाणार आहे आम्ही. तुला काय करायचं फक्त एवढं सांग.
बरं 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 असू दे, ते तेवढं दाखलं काढून घ्या आणि ती फोटो
घेतो दाखला काढून. आ, दाखला तुझ्या बाहेर दिला असतं का सांग बरं बघू. मूर्तीला दाखला देते ते काय?
अहो बघाय कोशिश करून मिळतेत का.
अरे येडे बेडा बोकाचा कुठं आलाय का? असल्या बधीर आहे का मूर्ख आहेस?
अहो आम्ही कसं मूर्ख आहे?
मग म- मृत्यू दाखला देत असते ते का जिवंत माणसाचं?
मग आमच्याकडे डमडम आमच्याकडे डमडम भाड्याला मिळणार नाही.
आ, मग आधी सांगायचं ना मिळत नाही म्हणून.
हा मग तुम्ही कोणाला विचारलं?
का बरं मिळत नाही?
आपण आम्ही मूर्ख आहे, तुम्ही मूर्ख आहे.
आयला तुम्ही थेटच मूर्ख आहे बरं का. आणि आणि तीन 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 तीनदा काय
तो तुम्ही एवढ्या लांब फिरायचं आलोय, तुम्हाला बोर्ड तर कमी कमी वाचायला आलं पाहिजे ते.
आमचा आम्ही वाचतो की आम्हाला आमचं का डोळे गेले तुम्ही?
मग तुम्हाला नंबर नीट वाचता आला नाही.
नंबर वाच नाही वा- नाही वाचू दे, पण पुन्हा तू आम्हाला विचारू नको बघ सांग तुला. मग
अहो जाय जाय कुठे ही कुठे सगळं सांगताय.
अजून पुन्हा तीनदा तीच जायचा विषय काढतोय मी. आम्ही मसनात जाऊ दे बाबा, आम्हाला कोल्हापूरचा पन्हाळा, बेंगलोर, गोवा, काश्मीर कुठं सुद्धा जायचं नाही, आम्ही मसनात जाऊन राहतो.
मग
पण तुझं डमडम नको आम्हाला आणि तुझं नाव नको नको ठेव.
तुम्हा अहो तुम्हाला तुम्हाला वाचता येत नाही.
तो ठेव फोन, तो फोन ठेव, तो फोन ठेव, नाही मुस्कारात लावून मग सांग तुला. ठेव फोन, ठेव फोन, फोन तू फोन ठेव आधी, तू फोन ठेव आधी.
तुम्ही विचारलं कशाला? मूर्ख आहे का तुम्ही? तुम्ही कोणाला लावलाय फोन?
लाव लावू दे आम्ही कोणाला तर रॉंग नंबर.
रॉंग नंबर लावताय, तुम्हाला नंबर वाचता येत नाही आणि फोन लावताय.
नालायक नाल नालायक मूर्ख कुठला.
तुम्ही नालायक आहे म्हणून आम्ही बोलूया.
ठेव फोन.